नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तर या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणारे जे जनरल नॉलेजचे इतिहासाचे प्रश्न आहे, त्यामध्ये महाराष्ट्राचे इतिहासावरचे प्रश्नांची सिरीज आपली चालू आहे. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. तर आपण याच्या अगोदर चार व्हिडिओ झालेत, तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण पंचवीस प्रश्न घेत असतो. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव. तर प्रश्न एक्क्याण्णव आहे, दीनबंधू हे पत्र कोणी सुरू केले? तर दीनबंधू हे जे वृत्तपत्र आहे हे कोणी सुरू केले होते मित्रांनो? कृष्णराव भालेकर अठराशे सत्याहत्तरमध्ये हे चालू केलं होतं. नंतर प्रश्न क्रमांक ब्याण्णव, दिनमित्र हे पत्र कोणी सुरू केले? तर कोणी सुरू केले होते? मुकुंदराव पाटील. नाव लक्षात ठेवा, यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न रिपीट झालेला आहे. यांनी तरवडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथून हे दिनमित्र पत्र त्यांनी सुरू केले होते. कोणी? मुकुंदराव पाटलांनी. तर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, कामगार चळवळीचे जनक म्हणून कोणास ओळखतात? तर कामगार चळवळीचे जनक म्हणून कोणास ओळखतात? नारायण मेघाजी लोखंडे यांना ओळखतात. आणि या नारायण मेघाजी लोखंडे यांच्यामुळेच आपल्याला रविवारची सुट्टी आपल्याला प्राप्त झाली आहे. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव, मुंबईतील पहिली कापड गिरणी कधी सुरू झाली? तर मुंबईतील कापड गिरणी कधी सुरू झाली? ती अठराशे चोपन्नमध्ये. व कोणाच्या सहकार्यामुळे चालू झाली? तर कावसजी दावर, नानाभाई कावसजी दावर हे नाव लक्षात ठेवा, यांच्यामुळं मुंबईतील कापड गिरणी ही सुरू झाली. नंतर प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, दीनबंधू पत्र हे केव्हा व कोणी सुरू केले? तर कोणी सुरू केले होते मित्रांनो दीनबंधू? एक मिनिट, कृष्णराव भालेकर इसवी सन अठराशे ऐंशी यांनी हे पत्र सुरू केले होते अठराशे ऐंशीमध्ये कृष्णराव भालेकर. प्रश्न क्रमांक शहाण्णव, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? तर यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न आला आहे, आर्य महिला समाजाची स्थापना तर कोणी केली होती? पंडिता रमाबाई यांनी अठराशे ब्याऐंशीमध्ये आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. तर कुठे? मुंबईमध्ये त्यांनी ती केली होती. नंतर त्याचं शिफ्टिंग पुढं पुण्याला झालं होतं. नंतर प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, शारदा सदनची स्थापना कोणी केली? तर शारदा सदनची स्थापना कोणी केली होती? पंडिता रमाबाई.
यांनी केली होती. व शारदा सदन यामध्ये शारदा गद्रे नावाची एक मुलगीचं सगळ्यात अगोदर ॲडमिशन प्रवेश झाला होता, त्याच्यामुळे याचं नाव काय दिलं होतं या सदनचं? शारदा सदन. नंतर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, पंडिता रमाबाईची ग्रंथसंपदा कोणती? तर यावरही बऱ्याच वेळेस प्रश्न येतो. तर कोणकोणती ग्रंथसंपदा? इंग्लंडचा प्रवास, श्रीधर्मनीती व माझी साक्ष हे त्यांचं आत्मचरित्र आहे. तर हा जो महत्त्वाचा आहे श्रीधर्मनीती, याच्यावर बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला आहे, कारण की यामध्ये मुलांचं बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होतं. कारण पंडिता रमाबाईंनी श्रीधर्मनीती लिहिलं आहे व ताराबाई शिंदे यांनी कोणतं लिहिलं आहे? स्त्री स्त्री पुरुष तुलना. तर इथं स्त्री धर्मनीती आणि स्त्री पुरुष तुलना हा लक्षात ठेवा यामधला फरक. तर पंडिता रमाबाईंनी कोणता? श्रीधर्मनीती व ताराबाई शिंदे यांनी कोणता? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला आहे. नंतर प्रश्न क्रमांक नव्याण्णव, इंदुप्रकाश या साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर कोण होते मित्रांनो? विष्णुशास्त्री पंडित. स्पेलिंग मिस्टेक झाली, तर हा नाही, विष्णुशास्त्री पंडित हे कोण होते? तर इंदुप्रकाश साप्ताहिकाचे संपादक होते. नंतर प्रश्न क्रमांक शंभर, विधवा पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? तर यामध्ये पण बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होतं बघा यावरच या हा प्रश्नामध्ये. तर पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? विष्णुशास्त्री पंडित. विष्णुशास्त्री पंडित. व विधवा विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती? आपले बालिकाश्रम महर्षी कर्वे यांचं नाव घेतलं जातं बघा. तर या प्रश्नामध्ये काय केलं जातं? कन्फ्युजन होतं. प्रश्न क्रमांक एकशे एक, लक्ष्मीबाई टिळक यांचे आत्मचरित्र कोणते? तर कोणते? स्मृतिचित्रे. यावरही बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. नंतर लक्ष्मीबाई टिळक यांचा कथासंग्रह कोणता? तर कोणता आहे? भरली घागर हा काय आहे त्यांचा कथासंग्रह आहे. कोणाचा? लक्ष्मीबाई टिळक यांचा हा कथासंग्रह आहे. नंतर प्रश्न क्रमांक एकशे तीन, काशीबाई कानिटकर यांच्या कादंबऱ्या कोणत्या? तर अतिशय गाजलेले कारम कादंबऱ्या होत्या त्या काळाच्या. तर कोणत्या कादंबऱ्या होत्या? तर कादंबऱ्या आहे रंगराव. एक मिनिट, ही अडचण येते मला. तर कोणती? रंगराव एकोणीसशे तीनमध्ये त्यांनी लिहिलेली व पालखीचा गोंडा अठराशे अठ्ठावीसमध्ये. या दोन कादंबऱ्या कोणाच्या? काशीबाई कानिटकर. नंतर प्रश्न क्रमांक एकशे चार, शारदाश्रम ही संस्था विधवा स्त्रियांसाठी कोणी स्थापन केली? तर कोणी स्थापन केली होती विधवा स्त्रियांसाठी?
स्पेलिंग मिस्टेक झाले, त्यांसाठी कोणी स्थापन केली? तर कोणी? पंडिता रमाबाई. कधी स्थापन केली होती? तर अठराशे एकोणनव्वदमध्ये. नंतर प्रश्न क्रमांक एकशे पाच, तर सेवा सदनची स्थापना कोणी केली होती? तर कोणी केली होती? रमाबाई रानडे यांनी एकोणीसशे आठमध्ये सेवा सदनची स्थापना केली होती व शारदा सदनची स्थापना कोणी केली होती? पंडिता रमाबाई. यामध्ये पण विद्यार्थ्यांचं या उत्तरामध्ये कन्फ्युजन होत असतं, तर लक्षात ठेवा, सेवा सदन कोणाचं? रमाबाई रानडे व शारदा सदन कोणाचं आहे? पंडिता रमाबाई. तर हे नावामध्ये लक्षात ठेवा, सदन दोन्हीमध्ये येतं आणि यामध्ये पण रमा आणि इथं पण रमा आहे, तर ते लक्षात ठेवा याच्यावरून. तर रमाबाई रानडेचं सेवा सदन आणि पंडिता रमाबाईचं शारदा सदन. प्रश्न क्रमांक शहाण्णव, आपलं एकशे सहा, महाराष्ट्रातील पहिल्या डॉक्टर म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर कोणाचा उल्लेख केला जातो मित्रांनो? आनंदीबाई जोशी यांचा उल्लेख यामध्ये केला जातो महाराष्ट्रातील पहिल्या डॉक्टर म्हणून. व त्यांनी शाहू महाराजचं संस्थान यामध्ये एक वर्षभर त्यांनी त्यांचं काही या डॉक्टर वैद्यकशास्त्रामध्ये योगना योगदान दिले दवाखान्यामध्ये, परंतु एका वर्षाच्या आतमध्येच त्यांचं काय झालं, निधन झाले. म्हणजे त्यांना फार जास्त काळ यामध्ये सेवा देता आलेली नाही. नंतर प्रश्न क्रमांक एकशे सात, आनंदीबाई जोशी यांच्यावर आधारित चित्रपट कोणता? तर कोणता चित्रपट आहे? आनंदी गोपाळ. हा चित्रपट कोणावर आधारित आहे? आनंदीबाई जोशी. आणि ह्या संगमनेरच्या आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, अहमदनगर जिल्ह्यामधल्या जे जोशी होते त्यांना त्या आनंदीबाई जोशी ते संगमनेर या तालुक्यातले. नंतर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, राधू भांगरे. आता हा घटक संपला आहे मित्रांनो, आता नवीन प्रकरण चालू झालं आहे क्रांतिकारकांचं. तर आता राधू भांगरे हा कोणाचा नेता होता? तर तो कोणाचा नेता होता? कोळ्यांचा नेता होता. प्रश्न क्रमांक एकशे नऊ, सातपुड्याच्या सातमाळा रांगेत भिल्लांचा कोणत्या नेत्याने उठाव केला? तर कोणत्या नेत नेत्याने उठाव केला होता? तर त्याचं नाव आहे चिल्या भिल्ल. नाव लक्षात ठेवा, चिल्या भिल्ल. प्रश्न क्रमांक एकशे दहा, औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा भागात भिल्लांनी कोणाच्या नेतृत्वाखाली बंड केले होते? तर कोणाच्या नेतृत्वाखाली बंड केले होते? भागोजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली औरंगाबाद जिल्ह्यातील अजिंठा भागात भिल्लांनी काय केलं होतं याविषयी मध्ये बंड केलं होतं. तर प्रश्न क्रमांक एकशे अकरा, तंट्या नावाची कादंबरी कोणी लिहिली? तर कोणी लिहिली होती तंट्या नावाची कादंबरी? तर ही बाबा भांड यांनी लिहिली होती तंट्या नावाची कादंबरी. नंतर तंट्या भिलाचे मूळ गाव कोणते? तर कोणते गाव आहे? पाल हे त्याचं गाव आहे. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर जळगाव जिल्ह्यामध्ये असणारं ती पाल आहे. तर हा हे कुणाचं गाव आहे? तर तंट्या भिलाचे गाव आहेत. तर प्रश्न क्रमांक एकशे तेरा, खानदेशात कोणी इंग्रजाविरुद्ध बंड पुकारले? तर कोणी? कजर सिंग. त्यानं स्पीड चुकलंय बघा, त्याचं नाव आहे कजर सिंग, कजर सिंग नाईक. तर याने काय केलं होतं? खानदेशामध्ये इंग्रजाविरुद्ध बंड पुकारले होते. प्रश्न क्रमांक एकशे चौदा, सातारचे राजे प्रतापसिंह यांचे वकील कोण होते? तर कोण होते? रंगोजी बापू गुप्ते. तर हे अतिशय प्रकरण गाजलं होतं का रंगोजी बापू गुप्ते हे इंग्लंडला जाऊन तिथं जवळजवळ बरेच वर्ष तिथं त्यांनी राहिले, परंतु त्यांचे जे कार्य होते त्याला त्यांनी यश आलं नाही, त्यामुळे ते परत भारतात परतले व त्यांनी उठावाचं काय केलं, कारस्थान केलं होतं, त्याच्यामुळं इंग्रजांनी त्यांना पकडले होते. नंतर प्रश्न क्रमांक एकशे पंधरा, जमखिंडी संस्थांची, बऱ्याचशा टायपिंग मिस्टेक झाल्या मित्रांनो, संस्थांचे राजे कोण होते? तर कोण होते? आप्पासाहेब पटवर्धन हे जमखिंडी संस्थांचे काय होते? राजे होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपल्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण आज बघितले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवावं, या व्हिडिओला लाईक लाईक करावं, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काय करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.